रोहा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची शेताच्या बांधावर जाऊन प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी केली पाहणी, तातडीने पंचनामे करण्याचे दिले आदेश. रोहा तालुक्यात गेली तीन चार दिवस पावसाने घातलेल्या थैमानाने कोलाड खांब परिसरातील तिसे, चिंचवळी, वरसगाव, कोलाड, गोवे, मुठवली, शिरवली, पुगाव, पुईसह तालुक्यातील अन्य भागातील शेतकऱ्यांचे उन्हाळी हंगामातील उभ्या असलेल्या भात पिकांचे शेतात पाणी साचल्याने खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास, मोत्यासारखी कणसं आदी अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. त्यात अधिक त्याला जोडूनच तीन दिवस धुवाधार पाऊस कोसळल्याने येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याची पाहणी तसेच त्यांना धीर देण्यासाठी रोहा प्रांत अधिकारी खुटवड, प्रांताधिकारी देशमुख, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी मंगळवारी सत्तावीस मे रोजी तिसे येथे शेतीच्या बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची पाहणी करून शंभर टक्के नुकसानाचे सदरील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश प्रांत अधिकारी यांनी अधिकारी वर्गाला दिले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
तर हे भात काढणीला आलेलं होतं आणि अचानक अ, अवकाळी पाऊस आणि लांबलेला पाऊस पण लांबला आणि अचानक मा मा- मोसमी पाऊस पण सुरू झाला. त्याच्यामध्ये हे जे नुकसान झालेलं आहे तर ते आम्ही शंभर टक्के त्याचे पंचनामे करणार आहोत आणि हे नुकसान शंभर टक्केच आहे, आमच्या कृषी अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे पंचनामे करणार आहोत आम्ही आणि जे ब- शासनाच्या दराने जे अनु अनुदान जे देय आहे ते आम्ही सगळे देण्यासाठी प्रस्ताव शासनाला पाठवत आहोत.
वीस पंचवीस वीस बावीस हजार बावीस क्विंटल भात काढतो आम्ही. हा मग खर्च जवळजवळ पंचवीस हजार एकरी, जवळजवळ पंचवीस हजार खर्च होतो एकरी पलीकडे जवळजवळ. ते ट्रॅक्टर अमुक तमुक घेतल्यानंतर तो खर्च सगळा होतो सगळा. मजुरी हल्ली मजुरी आज चारशे पाचशे रुपये मजुरी जाते जवळजवळ. अशा प्रकारे जवळ पंचवीस ते तीस हजार पण एकरी खर्च होतो सगळा. जे ट्रॅक्टर घेऊन नांगरटी अमुक तमुक सर्व.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.